नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अशुद्ध शब्द आणि शुद्ध शब्द. शिष्यवृत्ती परीक्षा आणि नवोदयासाठी अत्यंत हा महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक्कावन्न असे की जे विद्यार्थी लिहिताना आणि वाचताना चुकतात असे काही अशुद्ध शब्द आणि शुद्ध शब्द कोणते आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आपण हा व्हिडिओ. अनुकूल आणि शुद्ध शब्द आहे अनुकूल. कंदील, कंदील. बघा, गरीब हा शब्द लिहिताना काही विद्यार्थी पहिली वेलांटी देतात आणि काही विद्यार्थी दुसरी देतात. तर शुद्ध शब्द कोणता आहे यामधला? गरीब. बघा, गुळ आणि शुद्ध शब्द आहे दुसरा उकार गुळ. जुलूम, शुद्ध शब्द कोणता आहे यामधला? जुलूम. डूल, डूल. बघा, यामधला जो फरक आहे उच्चारताना आणि लिहिताना, हे अशुद्ध शब्द आहेत आणि हे शुद्ध शब्द आहेत. आपण याचं नीट लेखन करून घ्यावं. बघा, तीट, तीट. पहिला, पहिला. बघा, याला वेलांटी देताना आपण पहिली वेलांटी द्यायला हवी. पाहुणी, पाहुणी. यामधला जो फरक आहे शुद्ध शब्दामधला आणि अशुद्ध शब्दामधला, हा फरक आपल्याला जाणून घेऊन या शब्दाचं वाचन आणि लेखन करायचं आहे. फूल, फूल. माहिती, माहिती. बघा, या दोन्ही शब्दामधला फरक बघा. मैत्रिणी. काही विद्यार्थी हे अशुद्ध शब्द लिहित असल्यामुळे त्यांचे गुण शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आणि नवोदयामध्ये हे जातात. म्हणून आपण शुद्ध शब्द आणि अशुद्ध शब्द हे आपण ओळखायचे आहेत. बघा बघा या ठिकाणी रतीब, रतीब. वकूब, वकूब. याला दुसरा उकार आहे, याला पहिला उकार आहे. हे शुद्ध शब्द आहेत. बघा, विहीर. आपण विहीर हा शब्द लिहिताना काही विद्यार्थी पहिली वेलांटी देतात हला, आणि या ठिकाणी बघा दुसरी वेलांटी आहे. आपण हे लक्ष द्यायचं आहे नीट काळजीपूर्वक. बघा, हुकूम, यामध्ये हला पहिला उकार आणि दुसरा कला दुसरा उकार आहे. शुद्ध शब्द. हुशार, हुशार. बघा या ठिकाणी हुशार, हुशार.
नवीन, वला दुसरी वेलांटी हवी आहे. शुद्ध शब्द लिहिताना हे आपण लक्षपूर्वक काळजीपूर्वक बघायचं आहे आणि वाचन लेखन करायचं आहे. अनगी, बघा काही विद्यार्थी अनगीला अग्नीला असं लिहितात. बघा अनगी, तर हा शुद्ध शब्द आहे. अनु अनुपवासार, अनुपसार, अनुस्वार, आपण हा शब्द असा लिहायचा आहे. अर्पुणांक, बघा या ठिकाणी अर्पुणांक लिहितात विद्यार्थी, तर शुद्ध शब्द आहे अपूर्णांक. अवर्णनीय, अवर्णनीय, बघा या दोन शब्दामधला फरक बघा. अंतर्मुख, अंतर्मुख शब्द लिहिताना रफार देताना उकार देताना लक्षात ठेवायचा आहे. आयुष्य, बघा आयुष्य लिहितात, आयुष्य, काही विद्यार्थी आयुष्य लिहितात आणि त्यामुळे त्यांचा गुण जातोय, तर शुद्ध शब्द आहे आयुष्य. आशीर्वाद, बघा आशीर्वाद आणि आशीर्वाद शुद्ध शब्द आहे आणि हे अशुद्ध शब्द आहे. उच्चार, उच्चार, बघा उच्चार. उत उत्साह, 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 बघा या दोन शब्दामधला फरक बघा, म्हणजे हे शब्द शुद्ध शब्द आहेत आणि हे अशुद्ध शब्द आहेत. क्रमांक, काही विद्यार्थी क्रमांक लिहितात, तर शुद्ध शब्द आहे क्रमांक. काश्मीर, बघा काश्मीर, काश्मीर, दोन शब्दामधला फरक बघा. कुत्सी, कुस्ती, हे शुद्ध शब्द आहेत, तर आपण याप्रमाणे लिहायचे आहेत. गणेशोत्सव, गणेशोत्सव, दोन शब्दामधला फरक बघा. ग्रहपाठ, शुद्ध शब्द आहे गृहपाठ. गिराईक, गिऱ्हाईक, बघा हे शुद्ध शब्द आहेत आणि हे अशुद्ध शब्द आहेत. चातुर्य, चातुर्य. गृहसत, गृहस्थ. दुःसाळ, बघा दुःसाळ याप्रमाणे लिहितात विद्यार्थी, पण खरा शब्द आहे दुष्काळ. हे शुद्ध शब्द आहेत आणि हे अशुद्ध शब्द आहेत. नीट काळजीपूर्वक आपण लक्ष ठेवायचं आहे. दुर्गंध, काही विद्यार्थी दुर्गंध लिहितात, दुर्गंध.
गृहस्थ आणि शुद्ध शब्द आहे गृहस्थ. नमस्कार, नमस्कार. बघा हे शुद्ध शब्द आहेत आणि हे अशुद्ध शब्द आहेत. निष्कपट, बघा या ठिकाणी निक, निकसपट आणि निष्कपट या दोन शब्दामधला फरक. निमरळ आणि निर्मळ, लिहिताना निर्मळ अशा प्रकारचा शब्द लिहितात विद्यार्थी. पत्रिज्ञा, प्रतिज्ञा म्हणजे हे शुद्ध शब्द आपण असे लिहावे आणि उच्चार सुद्धा त्याप्रमाणे आपण करावा. बघा पुष्कळ, पुष्कळ, पुस्तक आणि पुस्तक. भक्ती याला वे काही विद्यार्थी पहिली वेलांटी देतात, पण काही विद्यार्थी शुद्ध शब्द लिहितात भक्ती. मुहूर्त, मुहूर्त. मूल्य, मूल्य शुद्ध शब्द आहे, दुसरा उकार. वार्षिक, वार्षिक या दोन शब्दामधला फरक. हे शुद्ध शब्द, हे अशुद्ध शब्द आपण लिहून घ्यायचे आहेत. विश्रांती, विश्रांती, विश्रांती. स्वच्छता, स्वच्छता. बघा या दोन शब्दामधला फरक. हा शाळेचा श काढतात काही विद्यार्थी, त्यामुळे शब्द चुकतो. सह्याद्री, या ठिकाणी बघा सह्याद्री.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.